नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे माझा शेतकरी या YouTube चॅनलला आपलं स्वागत करतोय. मी आज आलेलो आहे पिंपळगाव रेणुका येथील मिरची मार्केटमध्ये, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आणि इथं आपण आज जाणून घेणार आहोत आजचे मिरची बाजार भाव, मिरचीची किती आवक होत आहेत, काय बाजार भाव मिरचीला मिळत आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण आता व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात, काही शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून मिरचीचे आजचे बाजारभाव जाणून घेऊया. चला, नमस्कार. नमस्कार. तुमचा परिचय द्या आम्हाला.
माझं नाव रफिक सेठ आहे, गाव देहेड आणि मी इथं काटा चालवतोय बघा पिंपळगाव रेणुकाईमध्ये.
हां हां, ठीक आहे. तुमच्या काट्याचं नाव वगैरे?
माझं रफिक ट्रेडिंग कंपनी आहे.
हां,
आम्ही G4 मिरची आणि काही शिमला वगैरे हे सगळं लोड करून उत्तर प्रदेश, वेगवेगळ्या राज्यामध्ये म्हणजे बांगलादेश, वेस्ट बंगाल, उत्तर प्रदेश, काही छत्तीसगड असे वेगवेगळ्या राज्यामध्ये मी मिरची पाठवतो.
ठीक आहे, ठीक आहे. काय रेट राहिले याचे?
आजचे रेट बघा, एक नंबर मालाची जर विचार केला तर 50 रुपयापासून तर 52-53 रुपयापर्यंत बोली गेलेली आहे आपली शिमलामध्ये.
कोणत्या व्हरायटीमध्ये? हां, आणि अजून?
आणि पिकाटोरमध्ये 45 ते 48 पर्यंत माल खरेदी केलेला आहे आपण.
हां हां
आणि G4 आता माल घेतलेला आहे 68 रुपये, 70 रुपये.
हां,
काही आर्मर जे हलकी व्हेरायटी आहे ती 62-65 रुपयापर्यंत ते घेतलेलं आहे.
ठीक आहे. आजची आवक तुम्हाला जास्त वाटते का कमी वाटते?
नाही, कालच्या तुलनेमध्ये कालपेक्षा आज आवक जास्त आहे.
आज आवक जास्त आहे म्हणजे त्याचा थोडाफार भावावर परिणाम झालेला वाटते का?
हा, भावावर परिणाम झालेला आहे थोडा आवक वाढल्यामुळं.
हां, ठीक.
आणि दुसरी गोष्ट, बॉर्डर चालू आहे त्याच्यामुळे 2-4 दिवसापासून बरेच भाव चटकलेले समजा G4चे.
हां,
आज जरा आवक G4 वाढलेली आहे.
ठीक.
बारीक मिरची असते ना, तिची आवक वाढल्यामुळे थोडा आज 1-2 रुपये भाव तुटलेले आहे.
हां,
अजून 1-2 रुपये तुटायची शक्यता आहे मार्केटमध्ये, सांगता नाही येत अजून काय.
ठीक. हां, ठीक आहे. ठीक आहे. इथून पुढचं तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे आवकच्या हिशोबाने किंवा तुमच्या आयात निर्यातीच्या हिशोबाने?
आता कसं आहे, आयात निर्यातीची अजून भाव काही असे कमी व्हायचा अंदाज नाही आहे. जर आवक वाढली तर 2-5 रुपये भाव कमी होऊ शकतो.
हां, कमी जास्त होऊ शकतं, 10-5 रुपयाचा फ्लक्च्युएशन राहू शकतो बा.
हा, कमी जास्त होऊ शकतो. हा, 10-5 रुपये मागं पुढे होऊ शकते.
हां हां
आणि दुसरी गोष्ट, मागणी बरी आहे अजून मिरचीला, मागणी सध्या तरी बरी आहे.
हां,
ते हिशोबानं मिरचीची अजून भाव कमी व्हायची काही शक्यता अजून वाटत नाही.
ठीक आहे. आणि परिस्थितीवर सुद्धा डिपेंड करतं ना की शेतकऱ्यांचे प्लॉट कसे राहत्या, रोगराई येतील का काय होईल या गोष्टी, पावसावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अवलंबून.
हा, आणि रोगराईचा विषय असा असणार आहे की जर समजा हे पाणी जर सुरूच असला तर मग मिरची डागी येते, काही सड लागते मिरचीला.
हां हां हां,
मिरचीला जर समजा सड वगैरे काही लागायला सुरुवात झाली मग लंब्या लोळींना माल टिकत नाही, खराब होतोय माल, तर भाव घसरू शकते जर पाणी सुरू जर असला तर, नाही तर मग भाव चांगले असणार आहे.
बरोबर आहे. ठीक आहे, धन्यवाद. थोडंसं शेतकऱ्यांसोबत आम्ही पहिले आम्हाला तुमचा परिचय सांगा आणि तुमचं नाव, गाव.
माझा परिचय अंकुश तेजराव सोनवणे, राहणार पळसखेडा मुरथड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
ओके. कोणती मिरची आणली तुम्ही आज?
मी शारकोन आणलेली.
शार्कवन आणली होती. किती आणली होती?
20 पोते आणलेली.
हा का, भरपूर लावलेली वाटतं.
हो.
किती लावेल?
घरचा माझा एक एकर प्लॉट आहे आणि शेतकऱ्याचे पोते पण मारले.
हा का, ठीक आहे. तर काय भाव गेले माझ?
आज 70 रुपयांनी दिली मी.
70 रुपयांनी दिली. चांगला आहे भाव, समाधानकारक समाधानकारक समाधान.
हा, भाव चांगला आहे, मन समाधान भाव आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल ना, घेऊ सगळ्यांना. ठीक आहे, तुमचं अजून काही सांगायचं असेल? ठीक आहे, धन्यवाद. या समोर. तुमचं नाव गाव सांगा.
विनोद देवीदास दांडगे.
कोणत्या गावातून येता तुम्ही?
देगडीचे.
हा का, कोणती मिरची आणली तुम्ही आज?
शिमला.
किती मिरची आणली?
9 क्विंटल.
हा का, किती लावेल?
1 एकर.
एकच एकर आहे. अजून कोणती व्हरायटी?
हा, ज्वेलरी.
ज्वेलरी ती किती घे?
अर्धा एकर आहे.
ती निघली नाही का मग अजून?
निघली, आणली ती.
आज आणली होती का?
हा, 52 रुपये.
काय भाव गेली ती? शिमला काय गेली मग?
शिमला 52, ज्वेलरी 65 रुपये गेली.
शिमला पण हा का, चांगली गेली मग.
हो
तुमचे समाधानी तुम्ही या भावामध्ये?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही बोलणार आहे का? ठीक आहे, या समोर या. तुमचा
आमचा पिंपळगाव रेणुका येथे काटा आहे आणि आम्ही इथं सिमला, पिकाटोर, बारीक G4 मिरची हे सगळी खरेदी करतोय.
हां,
आज G4 मिरचीला इथं 70-75 रुपये भाव दिलेला आहे आणि सिमलाला आज 50 पासून 48 पासून तर 53 पर्यंत आमची आजची खरेदी.
ठीक आहे,
हो, आणि आवक जास्त आहे आज कालच्यापेक्षा. आजच्या तुलनेत आवक वाढलेली पिंपळगावमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे. तर शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे आजचा?
शेतकऱ्यांचा प्रतिसाद चांगला आहे आणि भाव वाढलेले असल्यामुळे शेतकरी पण आनंदित आहे आणि त्यांना पण अपेक्षा आहे की बा अजून एका 2 रुपये का होत नाही पण वाढायला पाहिजे, अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत.
ठीक. हां हां, ठीक आहे. तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देऊ शकता का तुम्ही?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आमचं रफिक ट्रेडिंग कंपनी या नावानं इथं दुकान आहे थाटलेलं आणि दानापूर येथे आमचं भुसार मालाचं मोठं दुकान आहे. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9923442245 हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, अशा याचे मिरची बाजारभाव व असा याचा आपला व्हिडिओ. असे रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व पिंपळगाव येथील मिरची मार्केटमधील रोजचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी माझा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.